हा.
Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, गणेशोत्सव आता काय अगदी म्हणजे तोंडावर चाललेला आहे आणि या निमित्ताने सगळीकडे तयारी अगदी जय्यत सुरू आहे. गणेशाच्या मूर्ती सुद्धा सज्ज झालेल्या आहेत. अनेक ठिकाणी गणेश मूर्तींचं आगमन सुद्धा झालेलं आहे. पण तरी देखील अनेक ठिकाणी गणेश मूर्तींची सजावट सुरू आहे, गणेश मूर्तींची रंगरंगोटी सुरू आहे. आणि अशा ह्याच्यात आपल्याला अनेक रेखीव अशा मूर्ती पाहायला मिळत असतात कारखान्यांमध्ये. पण त्या मूर्तींचं सौंदर्य केवळ त्याला जे काही आपण इतर रंग जे असतात त्याच्या माध्यमातून त्याला सौंदर्य प्राप्त होतच. पण सगळ्यात मुख्य जी त्याचं मर्मस्थान जे असतं मूर्तीचं ते म्हणजे या मूर्तीचे डोळे.
हो.
ते डोळे जेवढे सुंदर असतील त्यातून ती मूर्ती जी आहे ती अधिक रेखीव आखीव अशी वाटते आणि त्यामुळे त्या डोळ्यांची रंगरंगोटी जी आहे त्याचं काम खूप महत्वाचं असतं. तर हे काम नेमकं कसं चालतं आणि त्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते या संदर्भात आज आपण जाणून घेणार आहोत.
हो.
या मूर्तीचं सगळं रंगरंगोटीचं काम अनेक वर्षांपासून करणार आहे आणि विशेषतः डोळ्यांचं हे जे सौंदर्यीकरण आहे याच्यामध्ये तज्ज्ञ असलेले रवी यादव यांच्याशी त्यांना आज आपण इथे आमंत्रित केले. रवीजी, आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार. तर सर्वप्रथम आम्हाला सांगा की गणेशाची मूर्ती रंगवताना त्याच्यात म्हणजे विविध रंग तुम्ही देत असता, एकूण संपूर्ण गणपतीची मूर्ती रंगवली जाते, पण त्याच्यात डोळ्यांचं काम जे असतं हे खूपच किचकट असतं आणि तेवढंच महत्वाचं सुद्धा असतं.
हो.
तर तुम्ही अनेक वर्षापासून हे करताय का, काय वाटतं तुम्हाला?
हो. हो. मी करतो डोळ्या. पूर्वी कसं असायचं, ब- डोळ्यांना असं म्हणजे पूर्वी पेनगन्ना किंवा ब्रशनच काढायला जायचे. मी आता ऍक्च्युली कोण कोण असं पेनगन्न डोळ्या काढत नाहीत, म्हणजे आकट्य बुबुळ वगैरे हे असं.
हम्म.
मी आता एक गेले पंधरा वर्ष झालं मी फक्त भुवया तेवढ्या ब्रश रंगवतो, फक्त बाकी बुबुळ जे वगैरे सगळं एअर ब्रशने मी रंगवतो सध्या.
हम्म.
मग त्यामुळे त्याचं कसं आहे, शेडिंग जी जे असते हाताने जे शेडिंग येत नाही तेवढं ते पेनगन शेडिंग येतं त्याला.
अच्छा. हम्म.
पेनगन हे प- एकोणीसशे शहाऐंशी सालापासून हे करतो, त्यामुळे मला खूप त्याचा अनुभव आला.
हम्म.
म्हणजे डोळे कसे असावेत, काय असावेत, एका ठिकाणी बघून, मुंबईचे गणपती, पुण्याचे गणपती बघून बघून मला पण त्याचा जरा एक हे आले, चा- म्हणजे चांगला अभ्यास आला की डोळे कसे असावेत, काय असावेत.
हम्म. हम्म. अनुभव आला.
त्यामुळे आता त्यात आणि माझं जरी क्रिएटिव्ह करून मी आता ते डोळे चांग छान दिसतील असे म- किंवा मंडळांना जे एक आव- आवश्यक असतात की आम्हाला असा घरा डोळा पाहिजे, राऊंड डोळा पाहिजे.
हम्म.
मी जास्त घरे डोळे माझे जास्त असतात ते कारण लांबून बघणं, गणपती नेहमी आपण लांबून बघतो.
बरोबर.
आपण गणपती जवळूनच काय एवढं दर्शन मिळते असं आपल्याला नाही. लांबून बघितलं तर तो आपला डोळा किंवा आतलं जी बाहुली आहे ती आपली दिसली पाहिजे, लांबून असा डोळा दिसला पाहिजे. या दृष्टीने मी प्रयत्न करून जास्तीत जास्त चांगला उठावदार लोकांना आवडेल. गणपती मी या बाजूला गेला त्या बाजूला गेला तरी गणपती माझ्याकडे बघतोय असं वाटलं पाहिजे त्या डोळ्यामध्ये.
बरोबर.
समोर असे डोळे मी आता तयार करत माझं फक्त त्यात हातखंडा झालाय तर करतो तसं मी.
मग तुम्ही आता हे गणपती विशेषतः डोळ्यांचं काम जे करत असता त्याच्यात प्रामुख्याने सार्वजनिक गणेशोत्सवाचे गणपती करता की घरगुती पण करता?
घरगुती पण असतात थोडे जास्त. घरगुती कसं आहे, लहान गणपतीला खूप किचकट काम असतं. सार्वजनिक गणपती कसं एका ठिकाणी उभारून तुम्ही एका वेळेत तीस पस्तीस गणपती करता. लहान गणपती कसे प्रत्येक वेळा ते स्टँडवर ठेवायचे, उचलून ठेवायचे, प्रत्येक रंगाच्या वर तो गणपती उचलून ठेवणं, त्यात जास्त वेळ जातो. सार्वजनिक गणपती कसं आपण त्या गणपतीकडे जाऊन असं रंगू शकतो सगळ्या. त्यामुळे घरगुती गणपती पण असतात थोडे, पण त्याचे जास्त घरगुती गणपती जास्त नसतात. पन्नास साठ गणपती असतात. मोठ्या मंडळाचे माझ्या तीनशे साडेतीनशे गणपती रंगवायला असतात.
पण तुम्ही आता हे काम करत असताना म्हणजे संपूर्ण गणपतीच तुम्ही रंगवता की विशेषतः डोळ्यांचं जे रंगरंगोटी आहे ती फक्त?
दुर्गा माता गणपती असतात, दुर्गा माते पण रंगरंगोटी असे नाही. माझ्याकडे जे गणपतीचं काम असेल ते शेडिंग, मुळात गणपती शेडिंग जे उठाव बाजू असतात, म्हणजे उठाव त्यातलं शेडिंग जे असतं खाचेमधलं शेडिंग, डोळ्याचं शेडिंग, केस आणि बाकी धोतर उपरणं याला जे रंग लावल्यानंतर शेडिंग येतं मधलं डार्कनेस पण, ते शेडिंग आणि डोळेचं काम माझ्याकडे असतं.
अच्छा,
टेक्निक करण्याचं.
बरोबर. मग तुम्ही आता जसं म्हणालात की तुम्ही खूप वर्षापासून ते करताय, एकोणीशे शहाऐंशी पासून मला वाटतं तुम्ही ते करताय काम. तर कसं तुम्ही याकडे वळलात, म्हणजे काय नेमकं निमित्त झालं?
वळलो म्हणजे कसं आहे माझे की आम्ही पूर्वी आम्ही एका जुनं घर होतं आमच्या तिथे राहत होते. काही मित्राबरोबर मी माझ्या मिरजेचे मूर्तिकार आहेत विजय गुजर म्हणून, प्रसिद्ध विजय गुजर म्हणून, त्यांच्याकडे गेलो होतो.
हम्म.
आणि ऍक्च्युअली ते गणपती त्यांच्याकडे काम चालू होतं, सीझन होता त्यावेळेला.
हम्म.
मला पण पहिला लहानपणापासून चित्रकलेची आवड असल्यामुळे मी त्यांना विचारलं की मी पण गणपती रंगवायला येऊ का. मला लहानपणापासून कुतूहल असायचं की जे पेनगन पे रंगवतात एअर ब्रशनं, तुम्ही ब्रशनं कसं रंगवतात हे मला कधी लहानपणापासून कुतूहल असायचं.
हम्म. हम्म.
त्यावेळी मी येऊ का त्यांना, त्यावेळी मला समजलं की ते एअर ब्रशनं रंगवतात.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी मला ते दोन तीन दिवस मला ते एअर ब्रश काम दिलं, डोळे काढायला दिले.
हम्म.
ऍक्च्युअली नंतर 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 सगळं ते व्हाईट पर्सन बॉडी कलर गोल्डन पर्यंत सगळं मी एकटाच करायला लागलो, शेडिंग सगळं सगळं.
हम्म. हम्म.
त्यापासून नंतर मी तिथे एक पंधरा सोळा वर्ष केली त्यांच्याकडे.
हम्म.
नंतर मी सोडून वेगळं माझं मी हे करतोय.
अच्छा. पण मग तुम हे सगळं करत असताना सुरुवातीला जी काय तुम्ही गणपती रंगवत होता, आज नेमकं कसं काम वाढलेलं आहे तुमच्याकडे?
पूर्वी कसं कलर एवढे नसायचे, आता कलरचे शेड्स भरपूर आले.
हम्म.
गणपतीच्या धोतर उपरण म्हणा, बाकी बॉडी शेड वेगळे आले, तुमचे कला त्यात कलाकुसर वेगळी आली गणपतीला.
हम्म.
हं.
आता पूर्वी रंग तसे एवढे मिळायचे नाहीत जास्त शेडमध्ये, पण आता त्याला वर गणपती फार सजावट करता येतात आता.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं. जसं तुम्ही मगाशी म्हणालात, की प्रत्येक मंडळाचं सुद्धा काही मागणी असते, की त्यांना अशा पद्धतीचे डोळे हवेत किंवा त्यांची मूर्ती जी आहे ती वेगळी काहीतरी थीम असते, त्याच्यावर आधारित असते.
हो. हो.
मग त्यानुसार तुम्हाला अ, त्या त्या दृष्टीने काम करावं लागत असेल. मग ते एक चॅलेंज असतं का ते?
त्या दृष्टीने आता कसं दगडी गणपती, एखादा दगडी गणपती लागतो, दगडी कलरचा गणपती, एखादा मोतिया कलर असतो, एखादा वेगळा कलरचा त्यांना गणपती पाहिजे असतो, किंवा त्यातमध्ये बॉडीमध्ये सुद्धा गुलाबी, थोडा काळसर शेडमध्ये असतात ते, म्हणजे बॉडी शेड, गणपतीचे जे बॉडी शेड असते कलर, तो सुद्धा एक एक मागणी वेगळी करतात.
हं. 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 हं.
त्यामुळे त्याच्या प्रमाणात डोळ्याची आखणी करतात. आता पांढरा असेल तर मग ते काय आपण रेग्युलर जरा जरा काळपट जास्त करून चालत नाही त्याला, त्या शेड प्रमाणात आपण गणपतीच्या त्या तेवढ्या ह्याच्याप्रमाणे डोळे काढतो आपण.
हं, हं. हं. हं, हं, हं. पण तुमचं प्रामुख्याने वेगवेगळे गणपती तुम्ही बघत असाल, म्हणजे मुंबईतले गणपतींचं अ, रंगरंगोटी कशी असते किंवा पेणच्या गणपतींची कशी असते, तर त्या त्याच्यातून तुम्हाला अ, काय दिसते मागणी कोणत्या प्रकारच्या अ, रंगांना किंवा असते?
गणपती असं रंगांना म्हणजे मागणी म्हणजे असं काय नाही, आपण आम्ही रंगवतो, रंगून ठेवतोच, तरी सुद्धा मंडळाच्या मागणीप्रमाणे एखादा तो उपकरण त्यांना आम्ही केसरी करून ठेवलं असतं, तर त्यांना पिवळा हवा असते, एखादा शेला वेगळा पाहिजे असतोय, त्याप्रमाणे आम्ही मंडळाच्या मागणीप्रमाणेच रंगवतो.
हं. हं.
मुंबईचे गणपती छान असतात, पण ते मोठे आवाढावे असल्यामुळे त्यात कसं आहे, लांबूनच त्याला जवळून त्याला काही हे नाही एवढं, पण छान असतात मुंबईचे गणपती, आवडतात.
हं. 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 हं, हं, हं.
नाही आता कसं आहे, आम्ही इकडे गणपती करत असल्यामुळे आम्हाला बाहेरचे कुठलेच गणपती बघायला मिळत नाही.
बरोबर.
नाही एवढंच आमचं होत आहे ते, कारण आमचं महिना तीन महिना काम इकडे असल्यामुळं आणि घरात अकरा दिवस गणपती असल्यामुळे बाहेर जाताच येत नाही, त्यामुळे गणपती बाहेरची कुठली बघता येत नाहीत आम्हाला, इथलं काम सुरू.
बरोबर. हं. हं. बरोबर. आता आता हे डोळ्याचं विशेषतः काम जेव्हा तुम्ही सुरू करता, त्याला साधारण अ, म्हणजे खूपच अगदी अ, बारकाईने तुम्हाला त्याच्यात लक्ष द्यावं लागत असेल. मग याला किती वेळ लागतो साधारण?
हो, हो. एअर ब्रश तसं आता कसं झालंय, मला सराव झाल्यामुळे मग मी एक आता दिवसात मी ते दहा बारा गणपतीचे शेडिंग करून डोळे सुद्धा काढू शकतो. त्याचे भोया गंध सुद्धा मी काढतो त्याचं, म्हणजे कपाळावरचे जे गंध असतंय ते सुद्धा माझ्याकडे विशेष माझ्याकडे महत्वाचं असतंय.
हं. हं. हं, हं.
गणपतीच्या ह्याचं कपाळावरचं गंध ते हे मग तीस दहा दिवसात दहा पंधरा गणपती असं लिहिलं होतं, कारण एअर ब्रश असल्यामुळे लवकर होतं.
हं.
ब्रश न करायला म्हणलं तर त्याला ते शेडिंग करत बसण्याची वेळ तर एअर ब्रश लवकर होतं.
हं, हं. बरोबर. पण मग आत आत आता आता एकूण अ, किती काम वाढलेलं आहे?
दिवसाला दहा बारा तरी होतात मंडळ.
म्हणजे गणेशोत्सवाचा सुद्धा प्रचार मोठ्या प्रमाणावर झालाय. अनेक अ, लोक जे आहेत ते घराघरात गणपती आणतात, ते सार्वजनिक गणपती पण वाढलेले आहेत. मग तुम्हाला वाटतंय ते काम जे आहे ते वाढलेलं आहे इतक्या वर्षात?
हो हो. काम तर शक्यतो काम तर मंडळ कसं झाले भरपूर मागच्या वेळी आता कोरोनामुळे एक दोन वर्ष झालेच नाहीत, घरीच बसवले. तर ह्यावेळी मंडळाला सुद्धा कसं कोरोनाचा काळ उठल्यामुळे आता सगळ्या सरकारनं परवानगी दिली, मग गणपती मोठे बसवा, किती बसवा, तुम्ही हवा तो जल्लोष करा, त्यामुळे मंडळ सुद्धा वाढलेले आहेत ह्यावेळेला.
हं, हं. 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 हं.
आणि ह्यावेळी इतकं झालं की आता माझ्याकडे गणपती आता पंधरा दिवस झाले गणपती सगळे मंडळाचे संपलेलेच आहेत.
हं, हं. हं.
इतकी मागणी आली मंडळाला आता सांगली कर्नाटकातून सगळे लोक इकडे यायला लागले गणपती मागायला, गणपतीच कुठं नाही आहेत मंडळाचे.
हं. अच्छा. अच्छा.
यावर्षी खूपच तुटवडा झाला, लहान छोट्या गणपती सुद्धा आणि मोठ्या मंडळाच्या गणपती सुद्धा.
हं, हं, हं.
मग तुम्हाला याच्यातून नेमकं अ, काय समाधान मिळतं? म्हणजे गणपतीचं तुम्ही करता, नवरात्र उत्सवामध्ये पण सुद्धा तुम्ही करता.
हो, दुर्गा मातेचं सुद्धा असतं.
त्याच्यातून काय नेमकं समाधान मिळतं? म्हणजे हे सगळं एक छान अ, छान मूर्त्या
समाधान म्हणजे कसं आहे की मला मी लहानपणापासून मला चित्रकलेची आवड असल्यामुळे माझ्याच आवडीचं काम मला मिळाले. त्यामुळे मी त्याच्यात जेवढं अ, जीव ओतता येईल तेवढं मी त्या मूर्तीत ओततो.
हं.
कारण मला समोरच्यानं जर कौतुक केलं तर आपल्याला तेवढं समाधान वाटतं की डोळे छान झाले बाबा, शेडिंग छान झालंय, गणपती छान झालाय.
हं, हं. हं, हं.
हे समाधान आपल्याला मिळालं तर गणपतीसाठी आपण मी आता एका गणपती मागे दहा फेऱ्या मारायच्या.
हं.
देवळात जाण्यापासून त्या गणपतीला मी एवढ्या दीडशे गणपतीच्या मागे दहा दहा फेऱ्या किती फेऱ्या मारतो त्या गणपती त्याचे मला आशीर्वाद आहे गणपतीचा.
<chuckles> बरोबर, बरोबर. निश्चितपणे. तर अ, आता तुम्ही अ, इतकी वर्ष हे काम अ, करतात, तर अ, आणखी तुम्हाला म्हणजे ह्या जसं लोकांची पोचपावती मिळते, की बाबा तुम्ही छान डोळे रंगवलेत किंवा ही मूर्ती छान रंगवलेली आहे. तसं तुम्हाला एखादा प- प्रसंग आठवतोय का जी महत्वाची मूर्ती किंवा महत्वाच्या मंडळाचं काम तुम्ही केलं आणि त्याच्याकडून एक वेगळं त्याच्या माध्यमातून तुम्हाला प्रतिसाद मिळाला?
म्हणजे कसं मी पूर्वी इथं ब्राह्मणपूर एक गणपती केला होता आणि दांडेकर म्हणून आमच्याकडे पूर्वी मूर्ती प्रसिद्ध मूर्तिकार होते दांडेकर, म्हणजे ती शेडिंग ब्रश न करायची आणि ते आता वयस्कर आहेत.
हं. हं.
ते मागे गणपती आम्ही त्या बारा का तेरा फूट गणपती केला होता आणि त्याला त्या मोठ्या एवढ्या गणपती मोठ्या गणपतीला मी प्रथम डोळे काढायला वर केलं होते.
हं.
वयस्कर असून त्यांनी स्वतः कलाकार असून ती माझ्या मी सकाळी चाललेला अकरा वाजता संध्याकाळी चार वाजता खाली उतरतो, संध्याकाळी चार वाजेपर्यंत ते माझ्या समोर बसले. ते खाली आल्यावर माझी पाठ थोपटली त्यांनी.
हं.
दांडेकर म्हणून आहेत तिथं, त्याचा मुलगा माझा क्लासमेट आहे, त्याचे वडील करत होते पूर्वी.
अरे वाह! हं, हं, हं. हां.
त्यांनी माझे ताप वरण पाठवून डोळे बघून माझी पाठ थोपटली त्यांनी.
हं, हं. हं, हं, हं. आता आता एक शेवटचा प्रश्न म्हणजे हे सगळं तुम्हाला चित्रकलेची आवड होती, पण ह्यासाठी खास तुम्ही काय जसं आता नाव घेतलं तुम्ही त्या त्यांचं, तर त्या पद्धतीने तुम्ही कोणाची भेट घेतली होती, त्यांच्याकडून काय मार्गदर्शन घेतलं तसं?
<unintelligible> नाही, काय झालं लहानपणापासून कधी मला ह्या म्हणजे आवडच होती फक्त, पण कुठंच मला पुढे जाता आलं नाही.
हं.
घरची परिस्थिती नसल्यामुळे मी कुठं म्हणजे एलिमेंटरी सुद्धा परीक्षा दिली नाही. मला जे जे आठवलं जायचं होतं ते जमलं नाही. आता हीच कला मी आता माझ्या मी स्वतः हे करून मी आता गणपती हे करतोय.
हं. हं. अच्छा.
ते माझी हौस पुरवून घेतोय आता.
हं, हं, हं. निश्चितपणे. खूप-खूप धन्यवाद तुम्ही आमच्यासोबत अ, संवाद साधलात आणि तुमची ही जी का काम करण्याची पद्धत आहे त्याविषयी सांगितलं त्याबद्दल. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. Thank you.
नमस्कार.